News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
परभणी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा शेजारी असणाऱ्या संविधानाची प्रतिकृती एका समाज कंटकानं तोडफोड करून विटंबना केली. त्या अनुषंगानं पिंपरी चिंचवड शहरात विविध संस्था संघटनांनी एकत्रित येवुन झालेल्या विटंबनाच्या विरोधात बाबासाहेब विळकर पुंडका पीपीटी इथं जन आंदोलन केलंय. परभणी इथं झालेली घटना अतिशय निंदनीय असून ज्या नराधमानं हे कृत्य केलं त्या नराधमामागचा सूत्रधार कोण आहे याचा महाराष्ट्र शासनानं सुगावा लावावा, तसेच नराधमास कठोरात कठोर शिक्षा करावी अशी आग्रही मागणी देखील करण्यात आलेली आहे. यावेळी अनेक मान्यवर कार्यकर्त्यांनी निषेध नोंदवला. या कार्यक्रमाचं आयोजन शिवशंकर उबारे, हरीश डोळस, युवराज भास्कर, बीबी शिंदे, अशोक कदम, राहुल सोनवणे, धम्मराज साळवे, मारुती भापकर, मनीषा बनसोडे, मेधा आठवले धोत्रे, मनीषा घोडके, राजू सर्वेस सखदे, रुपेश शिंदे, नानाभाऊ डोळस, विजय ओव्हाळ, राजम नायर, भारत कुंभार, बरामभाऊ ढोक, बापू जगदाळे आदर प्रमुख उपस्थित होते. प्रतिनिधी रोहित ताटे, पिंपरी.
माता रमाई, माता जिजाई यांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. बांधवांनो, खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर भारत देशामध्ये सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणला तर कायदा व सुव्यवस्था. कायदा व सुव्यवस्था या देशामध्ये आहे का नाही हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला महान असं संविधान दिलं, त्या संविधानावरती या सरकारचं लक्ष आहे का? संविधानाचं पालन पोषण केलं जात आहे का? या राज्यातले कायदा सुव्यवस्था पाहणारे अधिकारी या संविधानाकडे कुठल्या नजरेने पाहतात? या संविधानाकडे कुठल्या नजरेने गालबोट लावण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि त्याच्यावरती इथलं पोलीस प्रशासन काय कारवाई करत आहे, इथले गृहमंत्री काय कारवाई करत आहेत, या राज्याचे मुख्यमंत्री काय कारवाई करत आहेत? तर सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की या राज्यकर्त्यांना संविधानाचं काही देणं घेणं नाही, त्यांना सत्तेची मस्ती चढलेली आहे. प्रत्येकाला सत्तेमध्ये कसा वाटा भेटेल, आपल्याला कसं कुठलं पद भेटेल, कुठलं मंत्रीपद भेटेल, या नशेमध्ये सगळे गुरफटलेले आहेत. आणि याचा सर्व परिणाम या देशातल्या तमाम भारत देशातल्या नागरिकांवरती होत आहे. कारण जर या देशामध्ये संविधानच सुरक्षित नसेल तर तुम्ही आम्ही तरी काय? अगदी लाजीरवाणी गोष्ट आहे. बांधवांनो, परभणी या ठिकाणी भर चौकामध्ये जर संविधानाची प्रत तोडण्याची मजाल एखादा जातीयवादी नराधम करत असेल मी त्याला माथे फिरू नाही म्हणणार. कारण ज्या बी वेळेस संविधानावरती कुठला प्रकार घडत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती घडत असेल किंवा कुठल्याही महापुरुषांवरती घडत असेल, त्यावेळेस हे पोलीस प्रशासन माथे फिरू म्हणून त्यांना घोषित करते. कारण ही सर्वात लाजीरवाणी गोष्ट आहे. ज्या वेळेस असे प्रकार घडले जातात त्यावेळेस त्यांना माथे फिरू दिसतो आणि इतर वेळेस मात्र त्यांना हल्लेखोर, दंगेखोर असं दिसतंय. बांधवांनो, परभणी सारख्या ठिकाणी जो प्रकार घडला त्याचा या पिंपरी चिंचवड शहरातील सर्व बांधवांच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतच आहोत. परंतु आणखी एक दुसरी गोष्ट आहे, त्या ठिकाणी ज्या भीम बांधवांनी आंदोलन केलेलं आहे त्या आंदोलनकर्त्यांवरती तिथल्या पोलीस प्रशासनाने गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल करण्याचं काम चालू केलेलं आहे. आमची आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सर्व या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना विनंती असेल की आपण परभणीमधील जो प्रकार झाला त्या जातीयवादी नराधमावरती आपण कडक कारवाई तर केलीच पाहिजे, परंतु जे आंदोलनकर्ते होते त्या आंदोलनकर्त्यांवरती जे गुन्हे दाखल होत आहेत, त्यांची धरपकड होत आहे, ती प्रथम आपण थांबवली पाहिजे. आणि एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.